श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय सत्ताविसावा भाग दोन. एकदा एक परप्रांतीय ब्राह्मण आद्य शंकराचार्यांच्या गीतेवर टीका लिहून स्वामींना वारंवार टीका ऐकण्याचा आग्रह करू लागला. स्वामी एकटे आहेत हे पाहून भरभर वाचायलाही लागला. स्वामींची परवानगीही त्यांनी घेतली नाही. प्रत्येक शब्दावर जोर देत तो मोठ्या गर्वाने टीका वाचत होता. स्वामींनी टीका ऐकून म्हटले, याचे शब्द बेफान आहेत, याचे पुस्तक नर्मदेमध्ये बुडवून टाका. स्वामींची आज्ञा शिरसावंद्य मानून भक्तांनी त्याच्याकडील हस्तलिखित खेचून घेतले व नर्मदेत बुडवले. तो गृहस्थ थरथर कापू लागला. आपले सामर्थ्य नाही असे जाणून एक शब्दही न काढता मुकाट्याने निघून गेला. श्री गुरूंची आणि वेदवाणीची निंदा ऐकू नये या शास्त्रवचनाप्रमाणे गुरुरायांनी हे कठोर कृत्य केले. स्वामी एकदा नर्मदा स्नानास गेले असताना पाय घसरून पडले. कमरेत लचक भरून वेदना होऊ लागल्या. नर्मदा मातेनी स्वप्नात येऊन मंत्र सांगितला. दुसऱ्या दिवशी महाराज त्या मंत्रांनी बरे झाले व इतरांनाही वेदनेतून मंत्र म्हणून मुक्त केले. बडवाईला महाराजांच्या सहवासात सर्व सुखात आणि आनंदात होते. परंतु नानाशास्त्री ब्रह्मावर्तकरांना महामारीने धरले. स्वामींनी देवाची प्रार्थना केली व या भक्ताला सुखरूप घरी पोचवावे, प्रभो काळजी वहा असे साकडे घातले. नानाशास्त्र्यांना औषध देऊन महामारीतून मुक्त केले व सुखरूप घरी पाठवून दिले. एकदा महाराज एका श्रीमंताच्या घरी भिक्षेस गेले. जेवणात पंचपक्वान्ने होती. मालकीणबाई तोऱ्यात नोकराला म्हणाली, सर्व पदार्थ वाढ, संन्याशांना असे पदार्थ मिळणे कठीण. महाराजांनी भिक्षा स्वीकारली. चेहऱ्यावर हास्य आले. कुणी निंदा किंवा वंदा, स्वामींची वृत्ती स्थिर होती. या गोष्टीकडे लक्षच दिले नाही त्यांनी. एक भाविक भक्ताने महाराजांना आंबे भेट दिले. प्रसाद म्हणून संध्याकाळी भोजनानंतर वाटा असे स्वामींनी रामभाऊ बापट यांना सांगितले. संध्याकाळी भजनाला भरपूर लोक जमले. बापटांना प्रश्न पडला की आता आंबे कमी पडतील, काय करावे? पण स्वामींवर श्रद्धा ठेवून ते शांत राहिले. भजन संपताच त्यांनी आंबे वाटायला सुरुवात केली. सर्वांना प्रसाद म्हणून एक एक आंबा वाटला जाई आणि टोपलीत एक आंबा उरे. गुरुराया मिश्किलपणे हसून रामभाऊंना म्हणाले, आता उरलेला आंबा तूही प्रसाद म्हणून घे. रामभाऊ अत्यंत भावविवश होऊन म्हणाले, स्वामीराया, आज तुम्ही लाज राखलीत. तुम्हाविण आम्हास गती नाही. आम्ही अल्पमती, आपण आम्हाला सावरावे. स्वामी कधीही चमत्कार करीत नसत, सदैव प्रभूच्या आज्ञेत राहत.
भाद्रपद पौर्णिमेला चातुर्मासाची समाप्ती करून महाराज प्रतिपदेला मामलेदाराच्या विनंतीवरून त्याच्या घरी भिक्षेस गेले. तेथून स्वामी संचाराला निघाले. सर्वांनी फुलमाळा बांधून नौका सजवल्या, पताका बांधल्या, सुगंधित धूप दीप लावले. स्वामी नौकेत बसले. नौका सुरू होताच गायन भजनास सर्वांनी सुरुवात केली. हा अद्भुत सोहळा नर्मदेच्या प्रवाही चालू होता. पैलतिरी मोर टक्क्याला उतरून सनावद गावी ते गेले. चातुर्मासाच्या काळामध्ये महामारीने उचल खाल्ली होती, परंतु देवाला प्रार्थून स्वामींनी ती थांबवली. दोन महिन्यांचा काळ सुखात गेला. नाना शास्त्र्यांना मात्र महामारीने धरले. स्वामींच्या कृपेमुळे ते त्यातून बाहेर आले. स्वामींनी त्यांना त्वरित ब्रह्मावर्तास जावे असे सांगितले, पण नाना शास्त्री रमत गमत तसेच दीड महिना फिरत राहिले व नंतर ब्रह्मावर्तास गेले. ब्रह्मावर्तात त्यांना पुन्हा महामारीने धरले. स्वामींच्या सूचनेचा भंग त्यांच्याकडून नकळत झाला, पण त्यामुळे त्यांचा बळी गेला. बडवाईला महाराजांचा चातुर्मास जिथे झाला होता तिथे महाराजांच्या परमभक्त इंदिराबाई होळकर यांनी मंदिर बांधून विहीर, बाग बगीचाही बांधला. सनावद येथे सीताराम पंत गांडाबुवा नरू अण्णाजी महाराजांबरोबर होते. महाराजांनी त्यांना वाडीस जाण्यास सांगितले. नरू अण्णांच्या मनात स्वामींबरोबर राहावे असे होते, परंतु तुम्हाला झेपणार नाही असे म्हणून स्वामींनी विरोध केला. नरू अण्णांना दुःख झाले. महाराजांची आज्ञा थेट प्रवास करावा अशी होती, परंतु ते रेल्वेने वाटेत नाशिक क्षेत्री महालय श्राद्ध करण्यासाठी उतरले. तिथे ते तापाने पीडित झाले. कसेबसे वाडीला पोचून त्यांनी अतुर संन्यास घेतला व चार पाच दिवसांमध्येच समाधिस्थ झाले. सनावदमध्ये महाराजांबरोबर सीतारामपंत व गांडाबुवा होते. त्यावेळी गणेशपंतांची श्राद्ध तिथी आल्याने त्यांनी घाटावरच तयारी केली. महाराजांनी त्यांना सांगितले, पाऊस येणार आहे तेव्हा गावात जाऊन स्वयंपाक करा, म्हणजे धांदल उडणार नाही. गांडाबुवांनी आकाशाकडे पाहिले तेव्हा आकाश मोकळे स्वच्छ दिसले, ढगही आले नव्हते. त्यामुळे त्यांनी महाराजांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून घाटावरच स्वयंपाक केला. श्राद्ध कर्मही केले. श्राद्धकर्म संपताच तोच मुसळधार पाऊस कोसळू लागला. लोक घाबरून गेले. गांडाबुवांना महाराजांनी जे सांगितले होते त्याची आठवण झाली. लगेच ते गुरुरायांच्या आश्रयाला गेले व त्यांचे चरण धरून क्षमा मागून म्हणाले, बंद करा हा पाऊस, लोकांची जेवणे होऊ द्यावी, माझ्या चुकीचे शासन मलाच द्यावे, आपल्याच पित्याचे श्राद्ध आहे, गुरुराया कृपा करा. ही प्रार्थना ऐकून महाराजांनी पर्जन्य थांबवला आणि नंतर श्राद्ध पार पडले. सनावद सोडून महाराज जाण्यास निघाले तेव्हा कुलकर्णी त्यांना म्हणाले, रानाचा मार्ग कठीण आहे, वाटेत रानात रस्त्यांचा गोंधळ उडू शकतो, तेव्हा आपण आगगाडीने जावे. आजवर महाराजांनी कधीही वाहनाने प्रवास केला नव्हता. वाहन स्पर्श न करणे हाच नियम त्यांनी आयुष्यभर पाळला. त्यामुळे कुलकर्ण्यांची विनंती अमान्य करून त्यांनी अरण्याचा मार्ग धरला. वाटेत जंगलात काही अंतर गेल्यावर एक जंगली माणूस भेटला.
त्याने हिंदीतूनच महाराजांना विचारले. तशी महाराज म्हणाले, दक्षिण दिशेला असलेल्या नरसोबावाडी या दत्तक्षेत्री जावयाचे आहे. तो म्हणाला, मलाही त्या बाजूला काम आहे, मलाही तिकडेच जायचे आहे. चला, मी आपल्याला मार्ग दाखवतो, आपण चिंता करू नये, माझ्या मागोमाग यावे. महाराज त्या माणसापाठोपाठ जावयास निघाले. काही अंतर पार केल्यावर समोर गाव दिसले. गावाची सीमा दिसताच तो माणूस म्हणाला, आता आपण स्नान करावे, भिक्षेस जावे. नदी पार करून गावात गेलात की तुमची पुढील व्यवस्था होईल, मी आता निघतो. असे म्हणून तो मनुष्य निघून गेला. स्वामी गावामध्ये गेले. ज्या गावास जाण्यास एक दिवस लागे तेथे स्वामी एका प्रहरात पोहोचलेले पाहून सर्व लोक स्वामींच्या चालण्याचा वेग, गती किती आणि कशी असेल यावर गोंधळून गेले. श्री दत्तगुरूंनीच त्या माणसाच्या रूपात येऊन महाराजांना मार्ग दाखवला व वेळ आणि कष्ट दोन्हीही वाचले. महाराजांचे व श्री दत्तगुरूंचे सख्यच तितके होते, यात शंका नाही. पुढील प्रवासातही असे एकदा वनातून जात असताना मार्गात एक अत्यंत तेजस्वी तरुण महाराजांना भेटला. तो म्हणाला, जवळच माझी झोपडी आहे, आपण चलावे, भाकरी खाऊन मला उपकृत करावे. तशी महाराज त्यास म्हणाले, मी भिक्षेशिवाय काहीच घेत नाही आणि भिक्षाही फक्त दक्षिणी ब्राह्मणांकडेच करतो. हे ऐकून तो तरुण हसून म्हणाला, द्वैतभाव तर अजून गेलेला नाही. गुरुरायांनी त्याला न्याहाळले व म्हटले, दत्तप्रभू आणि शास्त्राज्ञा या बाहेर मी जात नाही. आपल्या भावना मला कळत आहेत, पण तसे वागणे, स्वीकार करणे माझ्या हातात नाही. त्या तरुणाने अनेक प्रश्न विचारले, त्याची उत्तरे समाधानकारकरित्या महाराजांनी दिली. नंतर तो दिव्य पुरुष क्षणात गुप्त झाला. गुरुराया दत्तगुरूंच्या आज्ञेप्रमाणेच चालत असत, वागण्यात कोणतीही तडजोड करीत नसत. खरवासू गावात महाराज अन्निक उरकण्याकरता एका देवळात थांबले होते. त्यावेळी कल्याणजी नावाचा एक गृहस्थ आला व आपल्या पुत्रास जीवदान द्या म्हणून म्हणू लागला. त्याच्या पुत्राला भरपूर ज्वर होता आणि त्याची अवस्था मरणोन्मुख झाली होती. कल्याणजी महाराजांना शरण गेला व आपणच याचे मायबाप व्हावे म्हणून विनवणी करू लागला. महाराजांनी त्याला अभय देऊन यंत्र लिहून दिले. तो ताईत त्या मुलाच्या गळ्यात बांधल्यावर क्षणात त्याचा ताप उतरला. कल्याणजी गुरुरायांचा भक्त झाला. काही दिवसांनी त्या मुलाच्या गळ्यातील ताईत अचानक गळून पडला, तेव्हा त्याला पुन्हा ताप आला. कल्याणजीने गुरुरायांचा शोध घेतला. त्यांना भेटायला तो दूर गावी गेला व भेटून सारी हकीकत सांगितली व नवीन मंत्र लिहून द्यावा म्हणून विनवणी केली. महाराजांनी परत यंत्र लिहून दिले. तो ताईत बांधल्यावर त्या मा मुलाचा ताप पूर्ण उतरला. कल्याणजीला अश्रू अनावर झाले व तो गुरुरायांना वंदू लागला. अशाच एका गावी प्रवासात दयानंद सरस्वतींचा शिष्य महाराजांबरोबर वितंडवाद घालत बसला. महाराज एक शब्दही न बोलता स्वस्थ राहिले. महाराजांचे मौन पाहून त्याला अधिकच चेव चढला. तो स्वामींना अद्वा तद्वा बोलून अंगावर धावून आला. तरीही महाराज शांतच बसून राहिले. सर्व लोक बघायला लागले. त्यामध्ये महाराजांचा एक ब्राह्मण भक्त होता.
तो उठला आणि त्याने मंत्रप्रभावाने त्या दयानंद सरस्वतींच्या शिष्याचे वाकस्तंभन केले. अचानक त्याचे बोलणे बंद झाले. वाचा जाताच तो गडबडून गेला. तीन दिवस झाले तरी वाचा परत येईना. काय करावे ते त्याला कळेना. शेवटी तो स्वामींजवळ येऊन अगतिकतेने त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून त्यांना शरण आला. गयावया करून अश्रू ढाळू लागला. त्याची ती अवस्था पाहून त्या आपल्या भक्ताला मंत्र परत घ्यावा व अभय द्यावे म्हणून स्वामींनी सांगितले. भक्तांनी त्याला मंत्रमुक्त करताच त्याला वाचा आली, तशी तो पळून गेला. दयानंद सरस्वती मूर्तीपूजेचे विरोधक होते. त्यांचा शिष्यही तसाच उद्धट, त्याचे वागणेही तसेच. स्वामी मूर्ख समजून त्यांच्याकडे दुर्लक्ष करीत. शास्त्रामध्ये सामान्य जनांनी मूर्तीपूजा करावी असे सांगितले आहे, पण मीमांसामध्ये याचा उल्लेख नाही. स्मृतिपुराणामध्ये उपासनेस मान्यता दिली आहे. ईश्वर हा निराकार आहे, पण तपश्चर्येमुळे त्याला आकार येईल आणि पूजकाला प्रतिभा स्वरूपात पूजा करता येईल. ब्रह्मोपासनेत ध्यान लावताच चित्त एकाग्र झाल्यावर ईश्वराचे निराकार निर्गुण रूप उपासकाच्या चिंतनी साकार होईल. प्रतिमा पूजनाने अर्चन, भजन, प्रार्थना यामुळे सामान्य भक्ताला भगवान संतुष्ट होऊन मुक्ती देईल. या कारणास्तव स्वामींनी त्या दयानंदाच्या शिष्याकडे दुर्लक्ष केले. गुरुराया पंढरपूर मार्गे वाडीस आले. सनावद ते वाडी हा प्रवास पूर्ण एक महिन्याचा आहे. पंढरपूर ते वाडी हे अंतर नव्वद मैलाचे आहे, पण स्वामींच्या वेगाची कुणी कल्पनाच करू शकणार नाही. हे नव्वद मैल अंतर स्वामींनी एका दिवसात पार केले. अश्विन वद्य पंचमीला पंढरपुरात दुपारी भिक्षा केली व दुसऱ्या दिवशी दुपारी वद्य षष्ठीस वाडीला येऊन पोहोचले. शांत मनाने देवाचे स्वामींनी दर्शन घेतले. सनावद ते वाडी हा महिनाभराचा खडतर प्रवास व संपूर्ण या एकतीस दिवसांच्या प्रवासात केवळ जलाहार करून प्रवास स्वामींनी केला. फक्त संपूर्ण महिनाभरात तीन वेळा भिक्षा केली. एक तापी तीरावर, दुसरी आडगावी प्रवासी मार्गावर आणि तिसरी श्री क्षेत्र पंढरपूर येथे. बाकी फक्त जल हाच आहार घेऊन मार्गक्रमण केले. महाराज फक्त आठ घास भिक्षा करत, म्हणजे एकूण प्रवासात तीन ठिकाणी भिक्षा म्हणजे फक्त चोवीस घास भिक्षा ग्रहण केली. एकतीस दिवसात अन्न फक्त एवढेच. धन्य धन्य आहेत महाराज, ज्यांची शक्ती देवासमानच होती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.